आयुर्वेदानुसार सकाळी उठून गरम पाणी पिल्याने काही फायदे होतात का? तर हो, नक्की होतात. आयुर्वेदात याला उषापान असे म्हटले जाते. सकाळी उठून 1 ते 2 ग्लास घोट घोटभर दातही न घासता पाणी पिल्याने पचन प्रक्रिया सुधारते, डायजेस्टिव्ह फायर प्रज्वलित होतो, बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो, म्हणजेच पोट व्यवस्थित साफ होते, शरीरातून विषारी घटक बाहेर टाकले जातात, आपला घाम, लिव्हर, किडनी हे शरीर Detox करतात, त्याच्यामुळे त्वचा व कांती तुकतुकीत व चमकदार होते, चयापचय प्रक्रिया सुधारते, त्याच्यामुळे वजन नियंत्रित राहण्यासाठी मदत होते, रक्तप्रवाह सुधारतो, ऑक्सिजन आणि न्यूट्रिएंटचा प्रवाह प्रत्येक अवयवापर्यंत व्यवस्थित पोहोचतो, त्याच्यामुळे शरीरातील ताण व थकवा कमी होतो, सर्दी, खोकला व ताप यामध्ये आरामदायक, घशातील कफ पातळ होऊन शरीरातून बाहेर टाकला जातो, श्वसन मार्ग म्हणजेच रेस्पिरेटरी ट्रॅक्ट हा उत्तम राहण्यासाठी मदत होते. सगळ्यात महत्त्वाचं, शरीरातील वेदना, दुखणं कमी होतं. तर उद्यापासून नक्की तुम्ही गरम पाणी प्यायला सुरुवात करणार ना? स्वस्थ रहा, निरोगी रहा. धन्यवाद.